नांदेड जिल्ह्यात रस्ता सुरक्षा अभियान 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने वाहनधारकांना वाहतुकीच्या नियमाबाबत विविध कार्यक्रमातून माहिती देण्यात येत आहे. वाहतुकीच्या नियमांची जनजागृती करण्यात येत आहे. तसेच विविध सामाजिक उपक्रमही राबवण्यात येत आहेत. दिनांक 21 जानेवारी रोजी अर्धापूर तालुक्यातील वसमत फाटा येथे महामार्ग पोलीस यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात BP, sugar, डोळ्याची तपासणी व इतर आजारावर तपासणी करण्यात आली. या शिबिराचा लाभ वाहनधारक, सामान्य नागरिकांनी घेतला. यावेळी आदित्य लाकुळे, शंकर भोसले, नईम शेख, अविनाश चव्हाण, ज्ञानेश्वर तिडके, सचिन खेडकर, संभाजी मोरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
सुरक्षा अभियान 2025 अनुषंगाने महामार्ग पोलीस मदत केंद्र नांदेड येथे आरोग्य शिबिराचं, तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आयुर्वेद लाईफ केअर यांच्या सहयोगातून हे शिबिर आयोजित केलं आहे. महामार्ग नांदेड यांच्यातर्फे सर्व वाहनधारकांना, अर्धापूरवासीय, नांदेडवासियांना आम्ही एक विनंती करतो की सर्वांनी वाहतुकीचे नियम पालन करावे, आपला तसेच लोकांचा जीव वाचेल याची दक्षता बाळगावी असे मी आवाहन करतो. आरोग्य शिबिरामध्ये आपण ब्लड शुगर असू द्या, BP असू द्या, नेत्र तपासणी असू द्या, तसेच इतर तपासण्या आहेत, त्यांचं तपासणीचं आयोजन केलेलं आहे. प्रतिसाद एकदम उत्कृष्ट आहे. सर्व अंमलदार, अर्धापूर येथील रहिवासी, वाहन चालक, वाहन मालक यांनी सुद्धा या शिबिराचं लाभ घेतलेला आहे. की सर्वांना विनंती आहे की रस्त्याच्या अपघाताचं प्रमाण वरचेवर वाढत आहे, भरपूर लोकांचे जीव जात आहेत, तर महामार्ग पोलीस नांदेड यांच्यातर्फे आवाहन आहे, गाडी चालवताना प्रत्येकाने seat belt, triple seat, helmet, हेल्मेटचा जरूर वापर करावा. तसेच दारू पिऊन वाहन चालवू नये, वाहतुकीच्या वेगाचा पालन करण्यात यावे. तसेच इतर काही नियम आहेत त्यांचाही, जसे की वॉक ऑन राईट साईड आहे, रस्त्याने चालताना नेहमी उजव्या बाजूने चालावे, वाहतुकीचे इतर नियम पुरेपूर पाळावेत अशी मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. पोलीस मदत केंद्राकडून आपल्या जसे की कॅम्पेन केले आपण, शाळा, कॉलेजेस असू द्या, ट्रान्सपोर्ट युनियन असू द्या, आठवडी बाजार असू द्या, इथे जाऊन आपण प्रबोधन कार्यक्रम, जनजागृती प्रोग्राम घेत असतो आणि सर्वांना वाहतुकीच्या नियमाचं पालन कसं करता येईल याबाबत एक आवाहन तसेच विनंती करत असतो.